नमस्कार, Police Warta News मध्ये आपले सहर्ष स्वागत. दहिवड परिसरातील विद्यार्थ्यांचे व नागरिकांचे बस अभावी अतोनात हाल. माननीय सरपंचासह पत्रकार व विद्यार्थी उपोषण आंदोलन करणार. गेल्या अनेक दिवसांपासून दहिवड गावात बस सेवा बंद आहे. यामुळे कॉलेजच्या सर्व विद्यार्थ्यांचे शालेय शिक्षणाचे अतोनात हाल होत आहेत व नुकसान झाले आहे. याबाबत अनेक वेळा ST महामंडळाशी संपर्क साधण्यात आला, परंतु सतत उडवाउडवीचे उत्तरे दिली जातात. तसेच ड्रायव्हर आपल्या मनमानी कारभाराने बसेस चालवतात. सर्व बस धोबीघाट मार्गे निघून जातात. त्यांनाही वेळेचे भान नाही. केव्हाही येतात, केव्हाही जातात. प्रत्येक विद्यार्थ्याला 2 किलोमीटर रोज पायपीट करून जावे लागत आहे. त्या विद्यार्थ्यांचे अभ्यासामुळे मानसिक संतुलन बिघडत चालले आहे. येत्या 8 दिवसाच्या आत धोबीघाट मार्गे जाणाऱ्या सर्व बस सेवा दहिवड मार्गे न झाल्यास धोबीघाट येथे आंदोलनासह उपोषण करण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विभाग व शासनाची राहील, असा इशारा मान्य सरपंच, पत्रकार विमा प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर यांच्यासह विद्यार्थी व पालकांनी दिला आहे. त्यामुळे संबंधित विभागाने तसेच नेत्यांनी व लोकप्रतिनिधींनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देणे महत्त्वाचे आहे. पोलीस वार्तासाठी देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.